तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अकोला बाजार समिती प्रतलाल 2395 क्विंटलची आवक, किमान दर 6400, सर्वसाधारण 7700 तर कमाल 7850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती प्रतलाल 7653 क्विंटलची आवक, किमान दर 7100, सर्वसाधारण 7264 तर कमाल 7429 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती 695 क्विंटलची आवक, प्रतलाल किमान दर 7550, सर्वसाधारण 7854 तर कमाल 7955 रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती 3200 क्विंटलची आवक, किमान दर 6725, सर्वसाधारण 7235 तर कमाल 7520 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती प्रतलाल 1800 क्विंटलची आवक, किमान दर 6740, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7400 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समितीनंतर मुरुम बाजार समिती 301 क्विंटलची आवक, प्रतगज्जर किमान दर 7100, सर्वसाधारण 7630 तर कमाल 7630. त्यानंतर कर्जत अहमदनगर 633 क्विंटलची आवक, प्रत पांढरा किमान दर 7000, सर्वसाधारण 7200 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती शेवगाव 192 क्विंटलची आवक, प्रत पांढरा किमान दर 7100, सर्वसाधारण दर 7100 तर कमाल 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती काटोल 445 क्विंटलची आवक, प्रत लोकल किमान दर 6300, सर्वसाधारण 6850 तर कमाल 7051 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजार भाव व असा हे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, तूर, सोयाबीन, कापूस बाजार भाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.